पाठ सोळावा, विश्वाचे अंतरंग, इयत्ता सहावी, विषय सामान्य विज्ञान. चला स्वाध्यायाला सुरुवात करूया. आम्हाला ओळखा. अ ताऱ्यांचे जन्मस्थान. धुलीकण आणि वायू यांच्यापासून बनलेला प्रचंड तेजोमेघ. आ सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु. ई आपल्या शेजारील आकाशगंगा देवयानी. ई सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र. सर्वात जास्त उपग्रह असणारा ग्रह गुरु. उ आम्हाला एकही उपग्रह नाही. उत्तर आहे बुध व शुक्र. ए माझे परिवलन इतर ग्रहांपेक्षा वेगळे आहे. याचं उत्तर आहे शुक्र. ऐ मी शेपटी घेऊन वावरतो. उत्तर आहे धूमकेतू. दोन. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ आपली आकाशगंगा ज्या इतर दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला टिंबटिंब म्हणतात. स्थानिक दीर्घिका. आ धूमकेतू हे टिंबटिंबपासून तयार झालेले असतात. धूळ व बर्फ. ई टिंबटिंब हा ग्रह घरंगळत चाललेला दिसतो. युरेनस. ई टिंबटिंब हा वादळी ग्रह आहे. गुरु. आणि उ ध्रुव तारा टिंबटिंब ताऱ्याचे उत्तम उदाहरण आहे. याचं उत्तर आहे रूप विकारी. तीन. दिलेली विधाने चूक की बरोबर आहे ते ठरवा. चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. अ शुक्र हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. हे विधान चूक आहे. बुध हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. आ बुध ग्रहाला वादळी ग्रह म्हणतात. उत्तर हे विधान चूक आहे. बरोबर विधान आहे गुरु ग्रहाला वादळी ग्रह म्हणतात. ई गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. उत्तर हे विधान बरोबर आहे.
प्रश्न चार. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. मंगळ ग्रहाचे वैशिष्ट्य काय? उत्तर एक. मंगळ हा सूर्यमालेतील चौथ्या क्रमांकाचा ग्रह आहे. दोन. मंगळ ग्रहाचा रंग लालसर दिसतो कारण मंगळावरील मातीमध्ये मोठ्या प्रमाणावर लोह आहे. तीन. मंगळाला लाल ग्रह असेही संबोधले जाते. चार. सूर्यमालेतील सर्वात उंच आणि लांब पर्वत मंगळ ग्रहावर आहे. ही मंगळ ग्रहाची वैशिष्ट्ये आहेत. आ. दीर्घिकेचे प्रकार कोणते? उत्तर. दीर्घिकांचे त्यांच्या आकारावरून विविध प्रकार पडतात. एक. चक्राकार किंवा सर्पिलाकार दीर्घिका. दोन. लंबवर्तुळाकार दीर्घिका. तीन. अवरुद्ध चक्राकार दीर्घिका. चार. अनियमित दीर्घिका इत्यादी. ई. आकाशगंगेमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो? उत्तर. आकाशगंगेमध्ये सूर्यापेक्षा लहान तसेच आकाराने हजारो पट मोठे तारे, तारकागुच्छ, धुळीचे ढग, तेजोमेघ, वायूचे ढग, नवीन जन्माला आलेले तारे, मृत तारे अशा अनेक खगोलीय वस्तू आहेत. या सर्वांचा समावेश आकाशगंगेमध्ये होतो. ई. ताऱ्यांचे प्रकार कोणते? उत्तर. आपल्याला दिसणाऱ्या काही ताऱ्यांपैकी काही तारे तेजस्वी असतात तर काही तारे हे अंधुक असतात. निळे, पांढरे, तांबूस, पिवळे असे विविध रंगाचे तारे आकाशात पाहायला मिळतात. ताऱ्यांचे पुढील काही प्रकार पडतात. सूर्यसदृश तारे, तांबडे राक्षसी तारे, महाराक्षसी तारे, जोड तारे, रूपविकारी तारे इत्यादी. हे ताऱ्यांचे विविध प्रकार आपणाला पाहावयास मिळतात. उ. धूमकेतूंचे प्रकार कोणते? कशावरून? उत्तर. धूमकेतूंचे दोन प्रकार पडतात. एक. दीर्घ मुदतीचे धूमकेतू. या धूमकेतूंना सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास दोनशे वर्षापेक्षा अधिक कालावधी लागतो. दोन. अल्पमुदतीचे धूमकेतू. या धूमकेतूंना सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास दोनशे वर्षापेक्षा कमी कालावधी लागतो. उ. धूमकेतूमध्ये काय काय असते? उत्तर. धूमकेतू हे गोठलेल्या द्रव्यांनी व धुलीकणांनी बनलेले असतात. सूर्याच्या उष्णतेमुळे धूमकेतूतील द्रव्याचे वायूत रूपांतर होते. हे वायू सूर्याच्या विरुद्ध दिशेस फेकले जातात. त्यामुळे काही धूमकेतू लांबट पिसाऱ्यासारखे दिसतात.
ए. उल्का व अशनी यामध्ये कोणता फरक आहे? उत्तर, उल्का म्हणजे लघुग्रहाच्या पट्ट्यातून येणारे शिलाखंड असतात. मात्र हे छोटे शिलाखंड पृथ्वीच्या वातावरणात आल्यावर त्याच्याशी होणाऱ्या घर्षणाने ते पूर्णपणे जळतात, त्यांना उल्का असे म्हणतात. परंतु हे शिलाखंड काही वेळेला पूर्णपणे न जळताच पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात, त्यांना अशनी असे म्हणतात. ऐ. नेपच्यून ग्रहाची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, एक. नेपच्यून हा सूर्यमालेतील आठव्या क्रमांकाचा ग्रह आहे. दोन. नेपच्यूनवरील एक ऋतू सुमारे एक्केचाळीस वर्षाचा असतो. तीन. या ग्रहावर अतिशय वेगाने वारे वाहतात. प्रश्न पाच, जोड्या जुळवा. अ गट, ब गट, आकाशगंगा सर्पिलाकार. दोन. धूमकेतू हॅले, सूर्यसदृश तारा. याचं उत्तर आहे व्याध, शनी, तेहतीस उपग्रह, शुमर. याचं उत्तर आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे.